आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज सकाळी जेव्हा बाजारात गेले होते ना, तेव्हा तिथे फ्रेश फ्रेश कोळंबी दिसली. दिसता क्षणी असं वाटलं की तुमच्यासोबत कोळंबी भाताची रेसिपी शेअर केलेली नाही आहे, तर तीच रेसिपी आज आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. चमचमीत अशी aagri koli स्टाईलचा कोळंबी भात. चला तर आपण पाहूया. कोळंबी भातासाठी लागणारं साहित्य पाहूया. आपण ना इथे कोळंबी घेतलेली आहे, ठीक आहे. आपण ना ही स्वच्छ करून घेतलेली आहे, त्यानंतर 4-5 पाण्यामध्ये धुतलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता, हा बघा जो आतला जो धागा असतो ना, तो सुद्धा हा मी काढून घेतलेला आहे, ठीक आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेत अर्धा किलो बासमती तांदूळ. हे तांदूळ आम्ही भिजवत ठेवलेले नव्हते, हे आम्ही स्वच्छ धुवून घेतलेले आहे एक 3-4 पाण्यामध्ये. त्यानंतर आपण इथे घेतलेले आहेत 3 कांदे, हे छोटे कांदे आहेत, ठीक आहे. तुमचे जर मोठी साईज असेल तर तुम्हाला 2 कांदे पण इनफ आहेत. त्यानंतर आपण इथे घेतला आहे गरम मसाला, त्यानंतर आहे जीरा पावडर, आपण इथे घेतला आहे बिर्याणी मसाला, त्यानंतर आपण घेतलेला आहे धना पावडर, लाल काश्मिरी पावडर, इथे आपण घेतला आहे लिंबूचा रस, आलं लसूण पेस्ट, तेल, आगरी मसाला, हळद, मीठ. इथे आपण घेतलेले आहेत बेबी पोटॅटो. हे बघा, हे बेबी पोटॅटो आणि ह्याला ना आम्ही खाचे मारून घेतलेले आहेत सुरीने, हां, कारण हे ना आपल्याला अख्खे घालायचे, तर ते शिजण्यासाठी आम्ही खाचे मारलेत. त्यानंतर आपण घेतलेली आहे 2 टोमॅटो, इथे आपण कोथिंबीर घेतलेली आहे, त्यानंतर मीठ घेतलेलं आहे, हळद आहे आणि हिरवं वाटण आहे. चला आता आपण कृती पाहूया. सर्वप्रथम मंडळी आपण ना कोळंबी मॅरिनेट करून ठेवूया. त्यासाठी आपण लावतोय हिरवं वाटण आणि लिंबूचा रस. तुमची जशी क्वांटिटी असेल त्याप्रमाणे तुम्ही लिंबूचा रस घ्या. आता हे ना मिक्स होऊन आपण 15 मिनिटं ठेवून देणार आहोत. हे बघा, हे मिक्स झालेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवून देऊया. आता ना आपण गॅस पेटवतोय आणि आपली लगडी ठेवलेली आहे गॅसवर. आपली लगडी ना जरा गरम होऊ दे. आता ना आपण यात तेल घालूया. तेल आपलं थोडंसं गरम होऊ दे. आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण त्यात घालतोय कांदे.
हे छान परतवून घेऊया. आपला कांदा ना थोडा शिजू दे, एक 2-3 मिनिटं आपण थांबूया. आता ना आपण त्यात घालतोय टोमॅटो. कांदा पण शिजलेला आहे, परतवूया आपण. आणि त्यात घालतोय आपण आलं लसूण. एक 2-3 मिनिटं हे शिजू दे, त्याने काय होणार आहे, आपल्या लसणाचा जो कच्चा वास असतो ना तो पण निघून जाईल आणि आपला टोमॅटो पण थोडा शिजून जाईल. आपण हे झाकण मारून ठेवूया. हे पहा मित्रांनो, आपला कांदा आणि टोमॅटो ना चांगला शिजलेला आहे. आता आपण त्यात घालूया मसाले. सर्वप्रथम आपण घालतोय आगरी मसाला, त्यानंतर आपण घालतोय लाल काश्मीरी पावडर, त्यानंतर घालतोय हळद, त्यानंतर घालतोय धना पावडर, आपला बिर्याणी मसाला आहे हा, त्यानंतर आपण घालतोय जीरा पावडर आणि हा आपला गरम मसाला घालतोय. हा आपला घरगुती गरम मसाला असतो ना, तो जो आपण घरात आपल्या असतो आणि आपण सगळ्यामध्ये घालतो असा. आता हे मिक्स करूया. आता त्यात जाईल कोळंबी. बघा काय सॉलिड कलर आलाय ना आपल्या. आपण घालतोय त्यात बटाटी. या बटाट्यांना ना आम्ही खाचे मारून घेतलेले आहेत हा. तर तुम्ही अख्खे घालणार असाल तर खाचे मारून घ्या, नाहीतर त्याचे पीस करून घातलेत ना तरी सुद्धा चालेल. हे मिक्स झालेलं आहे आता आपलं. आता मित्रांनो आपण ना यात थोडंसं पाणी घालणार आहोत, कारण ना आपला बटाटा शिजला पाहिजे. जास्त घातलेलं नाही आहे आम्ही, अगदी थोडंसं घातलेलं आहे.
आता ना आपल्याला झाकण मारून स्लो गॅसवर एक 5-6 मिनटं ठेवायचं आहे. मित्रांनो, आता आपण काय केलंय माहिती आहे, एकीकडे आपली कोलंबी होतेच आहे तर दुसरीकडे ना आपण या टोपामध्ये पाणी घेतलेलं आहे. याच्यामध्ये ना आपल्याला राईस शिजवून घ्यायचा आहे. तर पहिला पाणी ना गरम होऊ दे. मित्रांनो बघा, पाण्याला ना छान उकळी आले. आता आपण त्यात राईस घालतोय. आणि त्यात घालतोय आपण वरतून मीठ. हे छान मिक्स करूया. आणि यात ना आपण अर्धा लिंबू पिळतोय. यामुळे काय होईल, आपला भात ना सुटसुटीत होईल. आणि हा याच्यामध्ये आपण अख्खा गरम मसाला जो असतो ना तो वापरलेला नाहीये, पण त्या बदल्यात आपण बिर्याणी मसाला आणि गरम मसाला वापरलेला आहे. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये तेजपत्ता, लवंग, काळी मिरी आणि मोठी वेलची घालू शकता. आता ना हा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. एक 80% तरी आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. तर हा शिजू दे, तोपर्यंत आपण थांबूया. हे पहा मित्रांनो, आपलं कोळंबीचं ना पाणी सुटलेलं आहे आणि आपलं बटाटा शिजलाय की नाही बघूया. हां, बटाटा ना अजून आपल्याला थोडा शिजवावा लागणार आहे, म्हणून अजून थोडा वेळ आपण एक 5 मिनिटं ठेवूया. ऑलमोस्ट झालेला आहे आपली ग्रेव्ही तयार. आपण एक 5 मिनिटं अजून ठेवूया आणि शिजवून घेऊया झाकण मारून. मित्रांनो, आपली ग्रेव्ही ना रेडी झालेली आहे आता कोळंबीची. आता त्यात आपण घालूया मीठ आणि कोथिंबीर. आता ना हे मिक्स करून घेऊया. एक 2 मिनिटं आपण झाकण मारून ठेवणार आहे. आता जास्त वेळ नाही, ते झालेलंच आहे, फक्त एक 2 मिनिटं ठेवायचे आपल्याला. मित्रांनो, आता ना आपण झाकण काढून बघूया. हा पहा मित्रांनो, आपला राईस ना रेडी आहे. मी तुम्हाला बोलली होती की आपल्याला ना 90% हा शिजवून घ्यायचा आहे आणि आपण जो लिंबू पिळलाय ना त्यामुळे छान सुटसुटीतपणा पण आलेला आहे त्याच्यात. आता आपण काय करायचंय, आता ना आपल्याला आपण ना यात आता आपला भात मिक्स घालणार आहोत, म्हणजे थर लावणार आहोत.
तुम्हाला हवं तर तुम्ही थर लावा आणि जर तुम्हाला तसं नको असेल तर तुम्ही मिक्स केलात ना तरीसुद्धा चालेल. हे बघा, आपण थर लावलेला आहे आणि आता वरतून कोथिंबीर घातलेली आहे. आम्ही यात कोणताही बाहेरचा कलर वापरलेला नाहीये, तुम्हाला हवं तर तुम्ही वापरू शकता. मित्रांनो, आम्ही काय केलं माहिती आहे, तवा ठेवलेला एक 2-4 मिनिटं तो तापला, त्याच्यानंतर आम्ही हे टोप ठेवलेला आहे. ठीक आहे, आता आपल्याला हे ऑलमोस्ट झालेलं आहे. एक 10 मिनिटं आपण ठेवणार आहोत वाफेवर, त्यानंतर आपण गॅस बंद करून टाकूया. मित्रांनो, आपली ना 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण ना झाकण काढून बघूया. हा पहा, आपला कोळंबी राईस रेडी झालेला आहे. बघा, छान वाफा निघतायत. आता ना आपण हे मिक्स करून घेऊया. जर तुमच्याकडे लहान मुलं असतील ना तर तुम्ही हे मिक्स न करता हे असं वाढलं ना तरी चालेल, का जेणेकरून कसं असतं की लहान मुलं ना जास्त तिखट खात नाही, तर तुम्ही असंच ठेवलं ना तरी चालेल, पण आम्ही ना हे वर खाली करून घेणार आहोत. पहा मंडळी, दिसतोय की नाही चमचमीत आपला कोळंबी भात. मग आवडली ना रेसिपी तुम्हाला? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून टाका. सबस्क्राईब करून टाका हो एकदाचं, का जेणेकरून तुम्ही जर सबस्क्राईब केलं नाही ना तर तुम्हाला आमचे नवीन नवीन व्हिडिओ मिळणार नाहीत, त्यामुळे एकदाचं करून टाका. आणि जर तुम्हाला आवडली असेल तर आम्हाला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कशी वाटली ही डिश ते. चला तर आता आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. बाय.